आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सहकारी साखर कारखान्यांना घरघर लागलेली असून आतापर्यंत चोपन्न अवसायनामध्ये सहकारीपेक्षा खाजगीच वाढले. गोदामांअभावी रखडली मका खरेदी. सहा जिल्ह्यांमध्ये हमीभाव खरेदी ही ठप्पच असून दर आहे दबावामध्ये. फेब्रुवारीमध्ये खरेदी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. बेदाना निर्मिती शेडवरती शांतता, पूर्वतयारीबाबत संभ्रम निर्माण झालेला असून नवा बेदाना फेब्रुवारीच्या अखेरीस येणार. इराणमध्ये हिंसक निदर्शनामुळे आतापर्यंत दोन हजार पाचशे एकाहत्तर जणांचा मृत्यू झालेला आहे. सरकारविरोधी संघर्ष हा तीव्र झालेला असून परिस्थिती आता गंभीर झालेली आहे. ग्रामपंचायतीचा शिक्षण तसेच आरोग्य उपजीविका निधी जातो तरी कुठे? मूर्तिजापुरामध्ये निधीच्या विनियोगावरती प्रश्नचिन्ह निर्माण होते. योजनेतील कामांना हरताळ. सोयाबीनची आवक ही चोवीस पॉईंट आठ टक्क्यांनी घटलेली असून दर हमीदरापेक्षा कमी होऊ लागले आहे. लातूरमध्ये सर्वाधिक असून अमरावती सर्वात कमी दर. शेतकऱ्यावरती हल्ला, मात्र आता अधिकारी अडचणीमध्ये सापडलेले आहे. अनुदान मागणाऱ्या शेतकऱ्याला मारहाण करल्याचा दावा केला जातोय. चार महिन्यांचे मानधन थकले असून आता कंत्राटांनी किडनी काढली विकायला. अमरावती येथील पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांची आपबीती. निर्यात सज्जतामध्ये महाराष्ट्र देशामध्ये अव्वल असून नीती आयोगाचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. तमिळनाडू गुजरातला टाकले मागे. जगाला युद्ध तर भारतात सायबरची भीती. जगभरातील देशांना व्यापार युद्धाचा तर भारताला मात्र सायबर हल्ल्याचा सर्वाधिक धोका निर्माण झालेला आहे. महासत्तांमधील संघर्षाचा फटका बसण्याची भीती व्यक्त केली जाते. दोन ते दहा वर्षांमध्ये भीषण संकटाचा इशारा. चांदी तीन लाखांकडे पुन्हा पंधरा हजार रुपयांची वाढ झालेली असून सोन्याची ऐतिहासिक भरारी घेण्यात आलेली आहे. स्टार्टअप्समध्ये वुमन पॉवरचा डंका. महिलांना रोजगार देण्यामध्ये कंपन्यांच्या तुलनेमध्ये स्टार्टअप्स आहेत आघाडीवरती. पाणी रस्त्यांच्या प्रश्नावरती चलका निंबी ग्रामस्थ आक्रमक झालेले असून प्रशासनाला इशारा देण्यात आलेला आहे. चलका निंबी गटामध्ये आर ओ फिल्टर बंद झालेले आहे. चलका धाबा रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. वाडेगावचा कोल्हापुरी बंधारा कोरडा असून गेट तोडण्याच्या प्रकरणाने शेतकरी संतप्त झाले. निर्गुणा नदीवरील बंधाऱ्याबाबत प्रशासनावरती दुर्लक्षाचा आरोप, पाणी टंचाई भेडसावण्याची शक्यता. देऊळगाव कुंडपड परिसरामध्ये वीस शेतकऱ्यांच्या दोनशे स्प्रिंकलर तोट्या चोरीला गेलेल्या आहे. शेती साहित्य चोरी करणाऱ्या टोळीचा बंदोबस्तच नाही. दिवसभरामध्ये शेतातील कामे आणि रात्रभर करावे लागते जागल. ऐन थंडीमध्ये पिकांचे संरक्षण, वन्य प्राण्यांकडून नासाडी होते.
दापूर येथील शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांविरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. कारवाईची मागणी केली जात असून राष्ट्रवादी अजित पवारचे एसडीओंना निवेदन. बार्शीमध्ये दहा हजार कट्टे तुरीची आवक झालेली असून काळ्या तुरीला नऊ हजार शंभर रुपयांचा दर मिळाला. सरकारच्या आयात धोरणामुळे दरामध्ये काहीशी घसरण झालेली आहे. सोयाबीनला मिळाला पाच हजार रुपयांचा भाव. शेतकऱ्यांना जलसंपदा विभागाच्या नोटिसा, करमाळ्यामधील गाळफेर जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या निर्णयाचा फेरविचार करा. रिंग रोड सर्वेक्षणाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय. अधिकाऱ्यांना परतवले, शेतामध्ये येण्यास केला मज्जाव. पीक कर्जासाठी मुद्रांक शुल्क घेतल्यास कारवाईचा बडगा, सहकारी संस्थांना इशारा देण्यात आला. एक जानेवारीपासून मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यावरती हल्ला करणारा अधिकारी आला अडचणीमध्ये, अनुदान मागणाऱ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. बाजारभाव गडगडल्याने वाटाणा पिकाने लावली शेतकऱ्यांची वाट, थेट वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोवरती. आता तुम्हाला पीक कर्जासाठी खर्च येणार नाही, मुद्रांक शुल्क माफ होणार. शासनाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. सहाशे रुपयांपर्यंत आता बचत होणार. शेतकऱ्यांची लूट बंद करा, पवनचक्की कंपन्यांची दादागिरी थांबवा, बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने देण्यात आली. पंचायत समितीचा कारभार हा सुस्तच असून सव्वाशे विहिरीचे अनुदान लटकलेले आहे. मस्टर दाखल करण्याचे मुहूर्त सापडेना, लाभार्थ्यांमध्ये नाराजीचे सूर. हिंगोली जिल्ह्यामध्ये एक वर्ष लोटले तरीसुद्धा लाभार्थ्याचे अनुदान वितरण झालेलेच नाही. खुल्या खाद्यतेलाची विक्री ही तेजीमध्ये होते. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असून अन्न प्रशासन विभाग सुस्त झालेला आहे. प्रत्यक्ष दुकानामध्ये तपासण्या होण्याची आवश्यकता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पोखरा योजनेतील शेतकऱ्यांचे लाभ अडले तरी कुठे, केवळ घोषणा होते, लाभ कधी मिळणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके धोक्यामध्ये सापडलेले असून शाळू, गव्हासह हरभऱ्यावरती रोगाचा प्रादुर्भाव होतोय. रब्बीतील पिके ही जोमामध्ये. अंबिया बहार धोक्यामध्ये सापडलेला असून उत्पादनामध्ये घट होणार. फळ विम्यापासून शेतकरी वंचित आहे. चार रुपये किलो दराने मोसंबी विक्रीची शेतकऱ्यांवरती वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढलेली असून भोगजी परिसरामध्ये सिंचन साहित्यांवरती डल्ला मारला जातोय. कळंब पोलीस ठाण्यामध्ये अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार महिन्यांपासून मानधनच नाही, आता कंत्राट्यांनी किडनी काढली विकायला. अमरावती येथील पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांची आपबीती. दाट झालेल्या तुरीवरती ड्रोनद्वारे औषध फवारणी. चांदूर बाजार तालुक्यामध्ये तळवले येथे नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यात आले. ई पीक पाहणी चोवीस जानेवारीपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. प्रशासनाकडून मदतीचा हात, नोंदणी नसल्यास विम्यापासून वंचित राहावे लागणार.
ग्रीसी स्पॉट संत्रा धोक्यामध्ये, फळगळीची शक्यता. पानांच्या समोरील भागामध्ये फिकट पिळसर डाग, काही भागांमध्ये पानगळ दिसून येते. कापूस आठ हजार शंभर रुपये पार झालेला असून अकरा टक्के आयात शुल्क पूर्ववत आणि सरकीच्या दरामध्ये तेजी आल्याचा परिणाम होतोय. जाम लाहोरा परिसरामध्ये पोस्टमास्टरने केली लाखो रुपयांची अफरातफर, निलंबनाची कारवाई केली जाते. एक हजार सहाशे खातेदारांचे भवितव्य टांगणीला. पालांदूर परिसरातील सोळा गावातील घरकुलांना पाथरी घाटामधून रेती मिळणार. निर्धारित चार घाटांपैकी दोन रेती घाट सुरू करण्यात आले. शासकीय व घरकुल लाभार्थ्यांना लाभ. तब्बल नऊशे बेचाळीस गावांची खरीप पैसेवारी पन्नासपेक्षा सुद्धा कमी आहे. बल्लारपूर माघारलेला असून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यांमध्ये सर्वात कमी पैसेवारी बल्लारपूर तालुक्याची आहे. धानाच्या दरामधील घसरण थांबेना, आवक घटून सुद्धा दरात वाढ होईना. छत्तीसगडच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना घामाचा दाम हा कमीच मिळतोय. अतिवृष्टीचा दुहेरी फटका बसलेला आहे. प्रधानमंत्री आवास घर मंजूर, पण सेहेचाळीस हजार कुटुंबांचा गृहप्रवेश कधी होणार? गोंदिया जिल्ह्यामध्ये घरकुलांचे बांधकाम रखडलेले असून पहिला हप्ता घेऊन घरकुल साहित्याची विक्री. जानेवारी महिन्यामध्ये कापूस दरात तेजी दिसून येते. दर पोहोचले आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांवरती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये खुल्या बाजारात कापसाच्या किमती वाढल्याचा परिणाम दिसून येतोय. निधीअभावी आता कृषी समृद्धीला दारिद्र्य लागलेले असून एक रुपयामध्ये पीक विमा गुंडाळून सुरू होती योजना. सततचा पाऊस रोडवलेल्या वाढीने कोल्हापूर, सांगलीमध्ये ऊस वजनामध्ये घट होते. शेतकऱ्यांना फटका बसत असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकरी पाच ते सात टनांचा फटका बसतोय. राज्यामध्ये मात्र चांगले वजन. शिराळा तालुक्यामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावरती आंबाबाग बहरलेल्या असून पोषक वातावरणामुळे उत्पादन वाढीची शक्यता वर्तवली जाते. कासेगावमध्ये युरियाचा काळाबाजार होतोय. तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाखाचा युरिया जप्त करण्यात आला. कृषी कार्यालयाकडून कारवाई. शाळूवरती चिकटा आणि मावा किडीचा प्रादुर्भाव होतोय. पावसाच्या लहरीपणामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक झळ बसत आहे. म्हसाळा धरणाचे पहिले आवर्तन सुटले असून शेकडो शेतकऱ्यांना फायदा होतोय. तीन गावातील दीडशे एकर जमीन सिंचनाखाली आली. पावसाळा चांगला झाल्याने पाणी समाधानकारक. रावेरामध्ये मका ज्वारी खरेदी केंद्र रखडलेले असून मातीमोल भावामध्ये विक्री केली जाते. नोंदणीकृत शंभर शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. खरीप मका व्यापाऱ्यांच्या गोदामामध्ये जाते. रब्बी उत्पादन उंबरठ्यावरती. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आधारभूत अंतर्गत मका खरेदीला सुरुवात करण्यात आली. दोन हजार चारशे रुपये हमीभाव देण्यासाठी राहणार प्रयत्न. चौदा टक्के आर्द्रता धान्यामध्ये ग्राह्य धरली जाणार आहे. वर्षानुवर्षे त्यांची पायपीट होते. कशी गाठतायत ही पोरं विद्यापीठ? शहादा तालुक्यातील निधारे गाव विकासापासून तर दूरच आहे. नदीवरती फरशी पुलाअभावी पायपीट होते.
टाकळी भान परिसरामध्ये आंतरपिकाला पसंती मिळालेली असून कांदा, गहू, मेथी, कोथिंबीर, हरभरा, कोबीला प्राधान्य मिळते. बाजारभाव गडगडल्याने वाटाणा पिकाने लावली शेतकऱ्यांची वाट. एकरी शंभर रुपयांवरून थेट वीस रुपये किलोवरती दर पोहोचले. उत्पादन खर्चही निघत नसल्याने बळीराजा संकटामध्ये सापडलेला आहे. बाजारामध्ये मेथीला भाव नसल्याने पिकांवरती फवारले तणनाशक. पिंपळगाव रेणुका येथील शेतकऱ्याचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. ड्रेनेजच्या पाण्यामुळे मलकापुरामध्ये शेती धोक्यामध्ये सापडली आहे. शेतामध्ये दलदल, आरोग्याचा प्रश्न सुद्धा गंभीर झालेला आहे. शेतकऱ्यांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. नुसतीच पाहणी होते, शेतकऱ्यांकडून माघार घेतली जाते. द्राक्ष बागायतदारांचा मंगळवारी सांगलीमध्ये मोर्चा. अफगाणिस्तानमधील बेदाण्यांविरुद्धसाठी फुंकले आंदोलनाचे रणशिंग. चांदीचा दर हा भडकलेला असून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पंधरा रुपयांचा दर आहे. नवा विक्रम मोडीत सोने एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपयांवरती, चांदीची तीन लाखांकडे वाटचाल होते. कर्जतमध्ये हिवाळ्यामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस झाला. मकर संक्रांतीच्या दिवशी शिडकावा, नागरिकांना आश्चर्य. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.